हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, शुभ सकाळच म्हणेन. मुलांचे डबे वगैरे दिले, मुलं गेली, त्याच्यानंतर मी आलेले होते वरच्या बेडरूममध्ये, कारण वरून मी सुरुवात करणार आहे. पण हो, काल जो व्हिडिओ आलेला होता ना त्याच्यामध्ये भरभरून कमेंट आल्या आणि खूप साऱ्या ताईंना त्याचा फायदाही झाला. भरपूर साऱ्या जणींनी त्यांचे अनुभव वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्यासाठी तुमचे मनापासून मी आभारी आहे. आता जो हे दोन तीन दिवसाचं हे आहे ना, याच्यामध्ये मी बऱ्यापैकी माझी पुढची कामं जी आहेत ते आवरून घेणार आहे. आणि त्याच्या मागं पण एक का कारण आहे सांगते. मला ना चिंचणी मायक्काची सुवासनी असतात ना त्या घालायच्या होत्या ज्येष्ठाच्या महिन्यात, पण मी तेव्हा घातलेल्या नव्हत्या, कारण ज्येष्ठाच्या महिन्यात मला जमलं नाही. म्हणून आता श्रावण सुरू आहे आणि श्रावणामध्ये असं म्हणलं जातं की आपल्या घरी सुवासनी ह्या जेवू घालाव्या. मग आता म्हणलं चला चिंचणी मायकाच्या मी तेव्हा घातलेल्या नव्हत्या, मी ज्येष्ठात किंवा श्रावणात ह्या दोन महिन्यामध्ये घालते आणि जर त्याच्यात पण नाही झालं तर मग मार्गशीर्ष बेस्ट आहे. पण म्हणलं आता एवढं पुढं गेलेलं आहे तर आता नको, आता श्रावण महिना सुरू आहे, सोबतच गौरी गणपतीसाठी आपली बरीचशी तयारी, कारण पहिला आठवडा जो आहे महिन्याचा त्याच्यामध्येच गौरी गणपती, मग त्या ह्याच्यामध्ये तर आपण कुठलीच आपली क्लिनिंगची कामं करू शकत नाही. आता म्हणलं माझ्या सुवासनी पण होतील आणि स्पेशली गौरी गणपतीची पण जी काही साफसफाई आहे ती पण होऊन जाईल. त्यात आपले आधीमध्ये सण समारंभ, पूजापाठ खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे रेग्युलर आपण म्हणजे आता जेवढे दिवस उरलेले आहेत तेवढ्या दिवसामध्ये त्या सगळ्या गोष्टीला हात लागणार नाही. सोबत तिथं वेगळं होतं, म्हणजे त्या घरी ना वेगळं होतं, छोटं घर होतं, मला एक दोन तीन दिवसामध्ये सगळं होत होतं मॅनेज, पण इथं आता तसं नाही आहे. म्हणून ठरवलं की आता सण समारंभ आहेत, पूजापाठ आपला आहे, सोबत आपलं दिवसाचं जे काही रेग्युलर असतं ते पण आहे. त्यातून म्हणलं एक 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 आपण करत जायचं, म्हणजे आज एक बेडरूम, उद्या एक हॉल, परवा असं अशा पद्धतीनं जसं होईल तसं. आता काय हे लागोपाठ मला होणार नाही आहे, कारण सुरुवात अशी करायची म्हणलं की जेणेकरून जे जे कामं आपल्याला वाटतात ना ही आता ह्या टायमिंगला होऊन जातील. त्या हिशोबाने मी वरची बेडरूम जी आहे ती घेतलेली होती. बेडरूममध्ये ना सकाळ सकाळी एंट्री केली की ती अवस्था असते, कारण स्कूल आल्यापासून ना ती दोघं तिथंच असतात ना, खूप उलामाल्या, खूप म्हणजे खूप. आणि हे जे कपाट असतं ना दर पंधरा दिवसाला आवरावंच लागतं, रेग्युलरली कपाट आवरणं होत नाही, कारण तुम्ही करून करून कुठलं आणि किती करणार. त्यापेक्षा एक पंधरा दिवसानंतर मी घेत असते सगळ्या ह्याला. तर ती कपाट आणि कपडे खरंच सांगते, किती पण तुम्ही व्यवस्थित ठेवा, किती पण ऑर्गनाईज जे असतं त्याचा वापर करा, शेवटी मुलं जैसे तेच करतात. आणि ह्या दोघांना सकाळ सकाळी खूप घाई गडबड असते, आल्यानंतर सुद्धा मग ते कसं तरी आवरा, कसं तरी काढा, कसं तरी टाका. कुठं बाहेर जायचं म्हटलं तर चार ड्रेस काढा, चार ड्रेस खाली फेका किंवा तसंच कोंबून ठेवा, असा कुणाच्यात प्रकार असतो, आपल्यात असतो.
पंधरा दिवसानंतर त्याला घेतेच. म्हटलं आता जे काय असेल ना डीप क्लिनिंग जे आहे, कारण आता आपल्याला येऊन बघा सहा महिने होऊन गेलेले आहे, बरोबर मला येऊन सात महिने झाले आणि होम हवन वगैरे आपण भरपूर साऱ्या गोष्टी केलेल्या होत्या, त्यामुळे ती काजळी वगैरे ज्या काही गोष्टी आहेत थोडी जाळी जळमाटं झालेली आहेत, कारण सात महिन्यामध्ये वरती कुठेही मी झाडू वगैरे मारला नाही, डीप क्लिनिंग केली नाही. म्हटलं आता नवीनच आहे, काही गरज नाही आहे सात महिन्यात आपल्याला पुन्हा डीप क्लिनिंग करायची. पण आता म्हटलं चला सगळंच होऊन जाते, आता जर केलं तर डायरेक्टली मग दीपावलीमध्येच, पहिल्यासारखं आता तिथं कसं दोन खोल्याचं होतं त्यामुळे चालत होतं.
एका तासानंतर हे कपाट लागले पूर्ण, हे असं, तरी अजून निम्मी कपडे. आता दुसरी मशीन चालू आहे, सकाळी एक मशीन झाली, दुसरी कपडे चालू आहे, दुसरी मशीन चालू आहे, अजून तिसरी मशीन लागणार आहे. अजून एवढे कपडे बाहेर आहेत ह्या पोरांची. तर एवढ्यात आता एवढं झालं. आता पुन्हा आल्यानंतर बघायचं, एक दोन दोन तासामध्ये ना अवस्था बेकार बेकार करून सोडतात. कधी कधी मला रागानं वाटतं ना की पोरं ह्या रूममधून हकलावी, ज्यावेळेला असं आपल्याला लोड पडतो ना एखादा आवरायला. पण असं आता बेडरूम जी आहे ना ती थोडंसं झाडझाट करून घेणार, एक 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 जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलं तशा पद्धतीनं. अजून ह्यामध्ये ना हे रिकामं दिसतंय, पण इथं अजून सामान येणार आहे, खूप सारं सामान जे आहे ते बाहेर आहे, ते सगळं ठेवणार आहे. काही कप्पे रिकामे आहेत खालीपर्यंत, पण असू दे, कारण आता रिकाम आहे रिकाम आहे, पण पुढचे कपडे कशात ठेवायचे, त्यामुळे म्हणलं थोडंसं रिकाम राहू दे. ते गणपती बाप्पा आहेत, डान्स करणारे गणपती बाप्पा नसावेत असं गेल्या वेळेला पण मी बोललेले होते, पण एक ताई म्हणली की सोनाली तू मानणं न मानणं तुझ्या हातात आहे, मी ठेवणार आहे बाहेर तिथं.
गौरी गणपतीचा जो सण आहे तो आता जवळजवळ वीस दिवसावरती आलेला आहे. आज आता चौदा तारीख आहे, त्यात आपले सण समारंभ येणार आहेत, पै पाहुणे वगैरे. गौरी गणपती सणाच्या आधी आठ दिवस जी तयारी असते ना ती सगळी पूर्वतयारी असते, म्हणजे डेकोरेशन असू दे किंवा काही पदार्थ बनवणं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आठ दिवस आपले आधी जातात. त्याच्यानंतर हे आता जे राहिलेले आठ दहा दिवस आहेत, या आठ दहा दिवसामध्ये जी काही क्लिनिंग असू दे, सण आहेत, पै पाहुणे, सोबतच सुवासनी माझ्या जेवण होणार आहे, एखादं पारायण पण माझ्या डोक्यामध्ये आहे, पण बघूया आता जसं होईल तसं. जीवाच्या वरलोड मी काही करत नाही ताईनो, जसं तुम्ही म्हणता ना कायम ॲक्टिव्ह दिसते, बॅलन्स लाईफ जगते मी. कारण असं नाही आहे मला की एखादी गोष्ट होत नसेल तर ती बळजबरीनं करणं किंवा करायची म्हणून करणं असं नाही. म्हणून तर तुम्हाला रेग्युलर फ्रेश आणि चांगली उत्साही दिसते ना, त्याच्यामागचं कारण तेच असतं आहे सगळं. पण बघूया आता एक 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 करणार आहे. पहिला ना ही क्लिनिंग झाली की सुवासनीचा कार्यक्रम जो आहे तो करून घेणार आणि त्याच्यानंतर मग येणारे सगळं आपलं जे काय आहे ते रुटीनमध्ये रुटीनमध्ये कायम राहत जावा आणि नियोजनमध्ये राहत जावा. एकदम तोंडावरती सगळ्या गोष्टी जर तुम्ही करायला गेला तर तेवढं शक्य नाही आणि मला तर इथं आता शक्य नाही, अजिबात शक्य नाही आहे. आज बेडरूम केली तर मग उद्या एखादा हॉल, पुन्हा मग दोन तीन दिवस आपले सणामध्ये पै पाहुण्यामध्ये जाणार, तिथून मग बाकीचं, असं मी step by step step by step आजपासून सुरुवात केली. आता एक पंधरा वीस दिवसावर श्रावण संपणार आहे, तर त्याच्यामध्ये श्रावणामध्येच मला गावी पण जायचं आहे, आईकडे काम आहे एक महत्त्वाचं, त्यामुळे एक दोन तीन दिवस तरी माझे तिकडे जाणार आहेत. मग राहिले किती दिवस, या सगळ्या गोष्टीचा विचार करून सगळ्याला सुरुवात झाली. काल ना काही कमेंट होत्या त्याच्यामध्ये ना नवनाथ पारायण जे आहे ते ताई कधी वाचन करायचं, म्हणजे ते कधी वाचलं गेलं पाहिजे. तर हो, मी त्याच्याबद्दल जरूर सांगेन की त्याचा नियम शक्यतो संध्याकाळचाच आहे. असं म्हणलं जातं की तिन्ही सांजेनंतर, म्हणजे आता आपलं पाचचं टायमिंग जे आहे त्याच्यानंतर पुढचं जे टायमिंग असतं ना त्याच्यामध्ये निगेटिव्ह शक्ती जी आहे ती जास्त एनर्जी होते, त्या काळामध्ये ते पारायण करावं असा त्या पारायणाचा नियम आहे. कारण आता मी मामांकडे लहानाची मोठी झाले तर तिकडं घरोघरी म्हणजे आमची जी काही चार पाच घरं आहेत मामांची, चुलत मामा जे काय, तर त्यांच्यामध्ये ना ते तिन्ही सांजेच्या पुढं सुरुवात व्हायची त्या पारायणाची वगैरे. त्यामुळे तुम्ही जर नवनाथ पारायण करत असाल तर पहाटे बेस्टच आहे, पण त्याचा मेन नियम जो आहे ना तो आपलं संध्याकाळच्या टायमिंगला शक्यतो साडेपाच सहाच्या दरम्यान बसा, कारण किती आहे काय आहे तुमचं वाचन कसं आहे त्याच्यावर बरोबर त्या टायमिंगमध्ये तुमचं होऊन जाईल. बेडरूममध्ये वॉशिंग मशीन का, ह्याच्याबद्दल मला भरपूर कमेंट आलेले आहेत आणि त्याची मी उत्तरं जेव्हाच्या तेव्हाच दिलेले आहेत. काही कारणास्तव बेडरूममध्ये आम्ही ते घेतलेलं आहे, ते कारण पण सांगितले. सगळं गोष्ट तुम्हाला तुमच्या हिशोबानं बसत नाही. तुम्ही कधीही घर बांधताना त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला जिथं नको असतील त्याच्या विरुद्धसुद्धा कराव्या लागतात, कारण तेवढं शक्य नाही आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही जर म्हणला मला हे एवढ्यात बसवायचं तर ते कधीच शक्य नाही आहे. दुसरी गोष्ट किती किलोची आहे याच्याबद्दल पण कमेंट नवीन ताई करतात आणि कालच कमेंट होती मला मशीन घ्यायची आहे ताई तर मी कुठली घेऊ दे, तर तुम्ही एल जी कंपनीचीच घ्या, कारण मी स्वतः त्या ब्रँडबद्दल काय एवढं हे सांगत असते, कारण त्या घरात गेल्या गेल्या ना मी एका वर्षात ती मशीन घेतलेली होती, तिथून इथंपर्यंत आता इथं पण येऊन सामान झाले, मला कधीच कुठला प्रॉब्लेम आलेला नाही. पण हो, एक पॉईंट येतो, पाणी कुठलं आहे, पाण्यावर खरंच सगळं डिपेंड आहे. कारण जर तुम्ही बोरचं पाणी वापरत असाल तर क्षार पकडून पकडून मशनी कधी कधी जाम होतात. तिकडं महानगरपालिकेचं पाणी होतं त्यामुळे मला तो प्रॉब्लेम आलेला नाही, पण इकडं दोन्ही मिक्स पाणी आहे, ते पण पाणी आलं तर ते पण पाणी मी भरते आणि बोरचं पाणी असेल तर ते पण, म्हणजे जसं मला जिथं जिथं संपलं तिथं तिथं ते पाणीही करत असते. त्यामुळे आता इथला अनुभव अजून नाही आहे, पण मी देत जाईन तुम्हाला. एल जी कंपनी मस्त आहे. आपली किती किलोची आहे तर सहा किलोची आहे आणि अठ्ठावीस पाचशेला बसलेले आहे. आता बरेचसे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आलेले आहेत, डिझाईन वेगवेगळे आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही घेतली तर अशा पद्धतीनं आणि चार पाच लोकांना बास होते. मोठे ब्लँकेट वगैरे जर तुम्ही धुणार असाल तर एक काळजी घ्या, ओव्हरलोड घालू नका. एक ताई म्हणत होती की सहा किलो आहे तर मग तू ओले कपडे सहा किलो का वाळले कपडे सहा किलो अशा हिशोबानं, तर नाही कोरडे. पण मोठे ब्लँकेट घातल्यानंतर जर ते ब्लँकेट जेव्हा ते धुतले जातात आणि पाणी मशीन घेते ना तेव्हा ते ओव्हरलोड जर झालं तर त्याच मिनिटावरती ती मशीन फिरत राहते, म्हणजे तेवढ्या ह्याच्यावरच. आता आकडा समजा सात पडलेला आहे, सात मिनिटं राहिले, सात वर्ष उशीरपर्यंत फिरत राहते, कारण का ओव्हरलोड झालेलं असतं. शक्यतो एकदम जास्त मोठे जर असतील ना तर ते हाताने धुवून टाका, कारण शेवटी इलेक्ट्रॉनिक आहे, आपण काही कशाची गॅरंटी देऊ शकत नाही, वापरणं पण आपल्या हातामध्ये असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी बघते ना त्यावेळेला खूप चीड येते. जसं मी मगाशी म्हणलं की ह्या मुलांना ह्या रूममधून हाकलून द्यावं का काय असं होतं. याचं पण कारण सांगते. आपण ना प्रत्येक गोष्ट नियोजनानुसार किती आता सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून आपण ठेवतो, पण ही पोरं ना ॲडजस्टमेंट करतात त्या कामामध्ये. आता मध्ये स्कूलमध्ये भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी झाल्या किंवा रेग्युलर म्हणा, ही पोरगी काय करते ना भरपूर साऱ्या वस्तू काढते, यूज करते आणि ज्यावेळेला ते ठेवायची वेळ येते ना तर त्या अशाच कोपऱ्यातनी कुठेतरी यातलं त्यात त्यातलं यात अशा खूप साऱ्या गोष्टी केलेल्या असतात. त्यावेळेला ना नको वाटतं, कारण आपण एवढं नियोजन ना किती छान पद्धतीने आपण ठेवतो, तसंच जर सगळ्यांनी ठेवलं तर होऊन जातं. पण असो आता ज्यांच्या घरात असं आहे, मी म्हणेन की बऱ्याचपैकी घरामध्ये असंच असणार आहे, कारण या वयातली जी मुलं असतात ना स्कूल त्याच्यानंतर आले की गडबड करून अभ्यास या ह्याच्यामध्ये असतात, त्यामुळे ही कामं आपल्याला डबल लोड लागतात. आता इथं बऱ्याचशा गोष्टी मी ठेवलेल्या आहेत, अजून जर एक महिन्यानं बघितलं ना काय सांगू नका, आता तर सण समारंभ आहेत मग काय मिळवलंच. लगे हात ड्रेसिंग टेबल जो होता तो पण उरकून घेतलेला आहे, वरच्या साईडचं पण मी व्यवस्थित आवरून वगैरे ठेवलं. आणि आता लास्ट जे काय आहे बाकी अजून पुसापुस आहे, पण मला ना सगळ्यात बेस्ट काम होतं ते हे करायचं होतं, कारण मी खूप झाडझटक केली, खूप धुरळा वगैरे पडलेला होता, त्यामुळे ना मला गाद्या क्लीन करायच्या होत्या. गादीमध्ये जर किंवा अंथरुणामध्ये कशामध्ये जरी ना डस्ट असेल ना तर आपल्याला खाजेचा प्रॉब्लेम जो असतो ते जास्त होतो बघा, असा कोणाला अनुभव आहे. त्याच्यासाठी हे बेस्ट आहे, जी काही घाण डस्ट जी आहे ते काढून टाकतं. आगारो ब्रँडचं आहे, याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे.
साडेआठ वाजत आलेले आहे. तर मी ना बाहेर इथं समोर जे घर आहे ना आपल्याकडचं, म्हणजे समोरच्या साईडचं जे बांधकाम सुरू होतं मी तुम्हाला सांगितलं, तिथे ना वास्तुक शांती होती त्यांची, सकाळपासून होती. त्यांनी कालच निमंत्रण दिलेलं होतं मला, पण सांगते सकाळपासून पै पाहुणे वगैरे खूप होते. म्हटलं आपण पुढच्या पुढं आहे, समोरच्या समोर जाऊ दे, होऊ दे सगळं त्यांचं दिवसभराचं, आपण निवांत जाऊया, कारण जवळच्यांनी थोडंसं लेट गेलं तर काही होत नाहीये. खूप गोंधळ होता त्यांच्यात, खूप माणसं वगैरे सकाळपासून चालू आहे ती, म्हणून म्हटलं आपण निवांत जाऊया. तर इथे समोर जे मंडप दिसतोय दारात, तिथं जायचं आहे. चिवला दोन वेळा झालं, चिवला ती माझ्यासारखंच नमुना आहे, ड्रेस बदलाय नको ना काही कराय नको, जे काय असेल ते अडकावायला पाहिजे. आता त्याने खूप रिक्वेस्ट केली की किट्टोला घेऊन या, कारण दोन वेळा बोलवाय पण आली तिची मैत्रीण. त्या ज्या ताई आहेत ना त्यांची मुलगी जी आहे लास्ट मुलगी शेवटची, ती दहावीला आहे, ही नववीला, मैत्री मैत्रीण आहेत. आली आत्ता शिवानी.
काय हे बघा, मी शेवटी आवरून बसले, म्हटलं तुम्ही येताय का काय करताय.
नाही आलो की.
आणि पोरग बघा ही किती आहे ती, मला काय सांगत आली, मी चाललोय कुठं बाहेर गाडीवर दोघं,
काय झालं, मी आवरून बाहेर पडली गाडीवर बसायला, हे म्हंटला मी येणार.
आणि मग मला सांगितलं नाही आणि आर्यनला काय माहित नाही. आणि मला काय सांगितली, आयुष्यला ठेवते.
बाहेर होती, मी सांगून गेली, तुम्हाला सांगायचं राहिलं.
आणि पुन्हा आणि काय हिच्या मनात आले कोणास ठाऊक, बसते ती वाटतं म्हणून गेले ती. आणि आर्यन घरी आला, मी म्हणते पोरगं कुठे आहे, आणि मी शोधायला लागले सगळीकडे बाहेर जाऊन.
तुम्हाला सांगायचं विसरलं, आधी सांगून गेलती आयुष्य सोडून जाणार आहे म्हणून.
त्यांच्या भरोशावर मी बसायचं, माझ्या याने कुठे हार्ट अटॅक आणायचा. त्याचं काही इथं पोरं काही टेन्शन नाही, पण एक जबाबदारी असते ना. तोंडाला मोड्या काय उठले ते आता, दोन दिवसापूर्वी नव्हत्या.
माझ्या नव्हते आता उठले.
हे दोन दिवसात एवढ्या मोड्या वाढल्या कसं काय, जास्त वाटायला लागलं मोड्या. कुठं हळदी ह्याला सुवासनेला गेलता काय?
सुवासनेला चिंचविनायकाच्या.
ओके चला.
आता आपल्याला नवीन शेजारी जे येणार आहेत ते ह्या एक ताई आपल्याला नवीन शेजारी येणार आहेत.
तर नऊ वाजलेले आहेत, जेवण वगैरे केलं, जेवण छान होतं.
खूप छान स्वभावानं आहेत, कारण जागा जेव्हापासून घेतली आम्ही ना सगळ्यांनी मिळून एकत्रच, कारण आमच्या सगळ्यांचं जे काय सह्या वगैरे जेवढं काय होतं सत्तर ऐंशी लोकांचं एक म्हणजे एकाच वेळी झालेलं होतं, त्यामुळे ह्यांचं पुढच्या साईडला असल्यामुळे तेव्हापासूनची जी ओळख आहे ती अजून आहे.
फक्त एवढंच की आपल्या टायमिंगच्या आधी जेवले, म्हणजे आपलं जे टायमिंग असतं ते थोडंसं लेट टायमिंग आहे. ज्यावेळेला तुमच्या टायमिंगच्या आधी तुम्ही थोडंसं जेवता त्यावेळेला तुम्ही कमी जास्त जेवता, असा प्रकार असतो. पण जेवण मस्त होतं सगळं. आणि लहान मुलं असू दे किंवा मोठी असू दे, सगळ्यांना खाण्यायोग्य.
ह्यांचं पण तेच गोंधळ आहे, म्हणजे कुणाचे पण बांधकाम सुरू होऊ दे, बांधकाम सुरू झाल्यापासून घर होईपर्यंत खरंच सांगते प्रत्येकाच्या डोक्याला ताप आहे, डोकेदुखी आहे वेळेवर न झाल्यामुळे.
अन्यथा असं म्हणजे मोठ्यांच्या हिशोबाने लहान खाऊ शकत नाही असं नाही. आणि आरू कसं शाळेतनं आल्या आल्याच त्यांनी आलते बोलवायला पहिला की मुलांना लावून द्या. आम्हाला तर निमंत्रण होतं, पण आम्ही जसं म्हणले की जवळच्या जवळ आहे, घरातल्या घरात कशाला उगाच लवकर जावा.
आता यांचं तर काम आत्तापर्यंत म्हणजे सहा महिन्यातच पूर्ण व्हायला पाहिजे होतं, कारण खालचाच फ्लोअर आहे फक्त. तरी पण सांगते तुम्ही बघा अजून खाली फरशीचा पत्ता नाही आहे, बाकी बाहेरचा गिलावा वगैरे छोटी मोठी कामं खूप बाकी आहेत, पण तरी पण त्यांनी पूजा ही करून घेतली, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की श्रावण महिना आहे आणि तिथून मग दीपावलीपर्यंतचा वेळ जो आहे, दीपावलीनंतर जी काय पूजा.
आम्ही सगळीच म्हणजे ही जी लाईन आम्ही सगळी आहे ना, तर आम्ही सगळे आत्ताच गेलेलो होतो. म्हटलं सगळं नंतर रिलॅक्स आपलं निवांत जायचं, गडबड नाही करायचं. अजून त्यांची पैपावणी सुरूच होती. तर असो, चला मी या व्हिडिओचं इथेच एंड करते.